प्रात्यक्षिक दाखवलं की नाही? मग सर्वांनी झकास क्लॅप देऊन एकदा त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
पुढे या, थोडी पुढे या, दोघं पण पुढे या.
काय झालं?
चेहऱ्यावर आहे ना, काही ठिकाणी सावली, काही ठिकाणी ऊन, असं होतं ना झाडांमुळे.
मोबाईल घ्या.
होय, चाल. मोबाईल तू धरशील ना? <laughs> दुसरं कोण धरणार आहे? मोबाईल कोणला चांगला धरतो? शूटिंग घ्यायची.
हा, मग चाल ना, ये ना, आतमध्ये ये ना.
ए, हात वर कर. हात वर.
चालू आहे.
तिकडं कर रे, ए, शैलेश. हात वरती. आता बडबड कोणीच करणार नाही, हा. साप बघायचं म्हणजे ते गंमत म्हणून ते बघायला बोलवलं त्यांना. आम्ही जेवतोय, सरांचं झालंय, सर आहेत ना. आपण बोलवलं कशासाठी त्यांना, की तो साप कोणत्या प्रकारचा आहे त्याची ते तुम्हाला माहिती देतील, काळजी काय घ्यायची म्हणून आपण बोलवलंय. तुम्ही घाबरायचं नाही, बडबड कुठे करायची नाही, हा?
ये ना.
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. तर आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्याचा मित्र धामीन जातीचा साप. तर तो साप बिनविषारी असतो. तर सरांच्या आग्रह खातीरमुळं मुलांची भीती दूर करण्यासाठी साप दाखवत आहोत. तर आमचे दरेवाडीचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सरांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं खूप मला एक छोट्याशा कलाकाराला साप दाखवण्याची संधी भेटली. तर पूर्ण शिक्षक वृंद यांचे खूप खूप अभिनंदन. तर धामीन साप हा बिनविषारी असतो, तरी पण आपण त्याला घाबरून मारत असतो, कारण आपली ओळख नसल्यामुळं. तर बिनविषारी सापाला मारणे किंवा कोणताही साप मारणे हा कायद्याने गुन्हा आहे, कारण ह्या धर्तीवर प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. तर तुम्ही सर्वांनी वन्यजीव वाचवण्याचा प्रयत्न करा, कारण वन्यजीव वाचले तर जंगल झाडी वाचतील, जंगल झाडी वाचली तर पाऊस पाणी भरपूर होईल आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला ऑक्सिजन भेटल. आणि
त्यांनी आडवा धरायला लावला होता.
जेवतानाच नको घेऊ.
असं आहे.
खूप महत्वाचं आहे की एक झाड वाचलं तर कितीतरी व्यक्तींचा आधार ठरू शकतो. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा. आणि आमचं एकच ध्येय की सापांपासून माणसांचा जीव वाचला पाहिजे आणि माणसांपासून मुक्या जीवांचा जीव वाचला पाहिजे. आम्ही एकच ध्येय पकडून काम करत असतो की मानव सेवा, पशुपक्षी सेवा हीच खरी ईश्वर सेवा म्हणून आम्ही काम करत असतो. तर तुम्हाला मी साप दाखवतो. हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. तर मित्रांनो, हा साप
व्हिडिओ घ्या ना, माईक घ्या ना. ए याला ये लांब.
तर मित्रांनो, कोणताही साप मुद्दाम होऊन असा लांबून आपल्याला चावण्यासाठी मुद्दाम येत नसतो. ज्यावेळेस आपला पाय पडन किंवा आपण मारण्याचा प्रयत्न करू त्यावेळेस तो त्याचा जीव वाचवण्यासाठी प्रतिकार करत असतो, चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि बिनविषारी साप जरी चावला तरी लवकरात लवकर दवाखान्याचा, आपल्या ग्रामीण भागात माहिती नसल्यामुळे लोक काय करतात, झाडपाला, भगत, तंत्रमंत्र याच्यावर विश्वास ठेवतात आणि तेथे वेळ वाया घालवतात. आपल्याला माहिती नसतं की हा विषारी आहे किंवा बिनविषारी आहे आणि ज्यावेळेस वेळ वाया जातो त्यावेळेस रुग्णाला जास्त होतं. तर असं न करता लवकरात लवकर जितकं होईल तितकं दवाखान्यात जाण्याचा प्रयत्न करा. तर सरकारी हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार असतात, तेथे नाही झालं तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा आणि उपचार घ्या. असं झाडपाल्याच्या किंवा मंत्रतंत्राच्या फंद्यात पडू नका. तर धामीन हा पिवळसर किंवा असा भुरकट किंवा मग काळपट कलर असतो. तीन जाती, तीन प्रकार म्हणजे कलर असतात त्याचे. तर ओळखायचं ठरलं तर त्याच्या शेपटीवर असे पट्टे पट्टे काळे असतात आणि त्याचं डोकं असं बारीक असतं, म्हणजे शरीरापेक्षा बारीक असतं. डोकं जर शरीरापेक्षा बारीक असलं तर समजून जायचं की हा बिनविषारी धामण साप आहे. आणि कोबरा आपण म्हणतो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, तर त्याचं डोकं हे शरीरापेक्षा मोठं असतं आणि तो साप पूर्णपणे डोक्यापासून तर शेपटीपर्यंत एकदम सारखा कलर असतो त्याचा, अशा गव्हाच्या दाण्यासारखे त्याच्यावर हे असतात. तर त्यावेळेस ज्यावेळेस त्याला धोका वाटला तर तो फणा काढतो आणि फुसफुस असा आवाज काढतो. तर फणा काढला तर चुकून जवळ जायचं नाही, कारण तो रागीट असतो खूप आणि त्याला धोका वाटला तर तो लगेच आपल्यावर अटॅक करतो. आणि धामीन साप असा पाय वगैरे पडला किंवा हा पण असा त्याचा जीव वाचवण्यासाठी प्रतिकार करतो. तर तुमची सर्वांची भीती घालवणे हाच सरांचा उद्देश होता आणि आमचाही. तर साप दिसला तर जवळ जायचं नाही किंवा ते बाबा पकडत होते, हातात धरला होता म्हणून आपण पकडू असं लहान मुलांनी कुणीही करू नका, कारण ते ओळखून आल्यामुळं आपण पकडतो त्यावेळेस पकडताना आपल्याबरोबर धोका होऊ शकतो. तर असंच सपोर्ट राहू द्या आम्हाला, कधी पण कॉल करा. आमचा नंबर आहे 8830599671. या नंबरवरती कधी पण कॉल करा. आणि साप दिसला तर लवकरात लवकर मोठ्या माणसांना त्याची कल्पना द्यायची की साप आहे तिथं, जवळ जायचं नाही, त्याच्यावर पाय द्यायचा नाही किंवा मारण्याचा प्रयत्न करायचा नाही. कारण ज्यावेळेस आपण मारतो, काठी हाणाय गेलो तर चुकून काठी लागली नाही तर तो आपल्यावर अटॅक करतो. आणि शक्यतो प्राणी हा कोणताच मारायचा नसतो, प्रत्येक प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आमचे मित्र विजू शेठ, काय नाव आहे? किराणेवाले, त्यांचं नाव काय? विजू शेठ फड यांच्यामुळं आम्हाला सेवा करण्याची संधी भेटली, माहिती देण्याची संधी भेटली. तर सर्व शिक्षक वृंद यांचंही खूप अभिनंदन, त्यांच्यामुळं एक छोट्याशा कलाकाराला मला संधी भेटली. तर धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय.
भाऊंनी साप पकडला म्हणून तुम्ही तुमचं नाव विजय आहे ना? पकडायचा नाही. आज आपण कालच आपल्या शाळेमध्ये सापाचं दर्शन घेतलंय, बरोबर आहे की नाही? मग आज त्यांना इथं फोन केल्याबरोबर ते आले, त्यांना बोलवण्याचा.
उद्देश काय की साप कसा असतो, तो कोणत्या प्रकारचा असतो.
चालेल.
पूर्ण शूटिंग घ्यायची.
दगड टाकले, दगड काढता येईल आपल्याला लगेच. दोन दगड टाकले फक्त.
पाणी सोडल्यावर भरून टाकू.
पाणी आता कसं आहे, खाली टाकी असेल ना, पाणी सोडू आपण.
नाही, ते भरलं पाहिजे, भरलं तरच वर येईल ते.
नाही नाही, मग आपण नळी जोडू डायरेक्ट. नळी डायरेक्ट नळी जोडतो आणि बघा मग इथे उभे राहा. हा? दगड काढ, थांब, मी नळी जोडतो.
हा, जोडा. पाणी टाका, वर येईल तो.
आणि ते म्हणजे पोरांनी पाहिलं का?
नाही नाही, फोटो काढला. नाही, दगड टाकले, दगड. दगड ओटे टाकले ना मग.
पाठीमागून कसं आहे काय माहिती.
गटर आहे ना. चांगलं आहे.
यालाच जॉईन करेल असेल आहे ना?
काय माहिती, आधी आम्ही यायच्या अगोदर पासून.
नाही, ते पहिले.
हा?
पण ते
ते जर्मनचे राष्ट्राध्यक्ष आले तेव्हाच आहे ते.
नाही. वर फुल झाल्यावर त्या बाजून पाणी निघन का म्हणजे?
काहीच माहित नाही आम्हाला.
फार 100%.
हा हा जो पाईप घातलेला, हा सोस काट्यात जॉईन केलेला आहे का?
पण पाहू आपण पाणी.
एअर पाईप आहे कसं आहे?
त्यांना माहित
अहो, काहीच माहित नाही आम्हाला. ते आम्ही यायच्या अगोदर पासून आहे ना.
ते त्यांच्या आधीच पहिले हे फक्त बंद ठेवलं होतं.
हा, फक्त आम्ही आल्यानंतर ते दुरुस्त केलं आणि बंद करून टाकलं होतं. त्याच्या त्या पाईपातच गेलाय तो.
मॅडम त्यांना फोटो दाखवते.
त्यांना सेंड केला होता ना मी, बघितलं का तुम्ही?
नाही, फक्त पाईपच दिसला मला.
नाही नाही, व्हिडिओ पहा ना. लय खत्री तो.
व्हिडिओ नाही, तुमच्या मोबाईलमध्ये आहे ना.
साप नाही तो.
तुम्हाला सेंड केलाय बघा ना तुम्ही.
तुम्हाला बाबा तुम्हाला
तुम्हाला सेंड केलाय मी व्हॉट्सअपला व्हिडिओ.
तुमच्या
व्हिडिओ नाही, फोटो सेंड.
पाणी नळाचं आहे काय?
अजून नाही लागेल.
म्हणजे मुलांनी पाहिला का?
शिक्षक आलेच नव्हते आपल्या गावात.
हा हा हा.
आम्ही होतो गावामध्ये.
हा हा, 10 मिनिट.
काय
कुठून जावं लागेल?
काढून टाकील आम्ही आम्ही ए साहेब.
पाहू ना, प्रयत्न करून पाहू.
नाही तर मागून जाऊ.
हा.
तुम्हाला तसं.
हो, या ना फड साहेब.
10 मिनिट ना?
हा.
10 मिनिट ना? बरोबर ते ना आधी.
नाही नाही, 10 मिनिट. पडशन रे मुलांना. मोबाईल कोणला असं चांगला धरायचा.
कॅमेरा हात
पाईप नेमकं कुठून निघतो काय माहिती.
पाईप कुठं आलेला आहे? पत्रे का बाजूला काढून.
सर, सर, पाईप कुठं आलाय?
ए, खिडकी वर रे आत.
मोकळं.
आहे का खोरं घ्यावं लागेल.
गेला पाहिलं तुम्ही? त्या तिथे गेलाय हो.
कुठं?
त्याच्या त्या बॉक्स इकडे गेलाय. पाहिलं का रे?
कोणतं बॉक्स?
इकडे गेलाय इकडे.
आहे का रे?
हो हो हो.
नाही नाही, कुठं?
इकडे गेलाय, तिकडे गेलाय.
इथं का?
ओय, वर कोण कोण आहे रे?
वर लय जण आले मॅडम, खाली काय सगळे.
खाली या बरं इकडं. ओ, वरचे मुलं खाली बोला. वर कोण कोण आहे? काय
हे का?
टिफिन बॅग मध्ये असेल बघ, बाहेर कपडे.
तो पाईप डायरेक्ट खड्ड्यात आहे वाटतं.
हाच पाईप आहे ना तो?
हा.
आम्ही यांना घेऊन आलो.
मुलांनी पाहिलं सर, ठीक आहे.
जाधव सर, पोरं देऊ तुम्हाला.
आहे का खोर आहे?
हा खोर आहे ना, एक आहे वम्या.
एक कुदळ आहे ना, कुदळ.
वम्या खोर आणि फावडा ते कवान.
कुदळ दे ती. फावडं दे, फावडं दे ते कुदळ, कुदळ.
मुलं म्हणते इथं गेला, मग आता मी तर काय दिस मला दिसला नाही.
पोरांना वरतून दिसलं असं नाव. ठीक आहे, जरा.
ते तिकडं घेते का?
दे लुटून इकडं, दे लुटून.
ते पाईप मध्ये पाणी सोडलंय का?
सोडलंय.
जरा.
इकडं पाणी येणार.
सर, पाणी टाकलं ना तुम्ही? पाणी टाकू राहिले.
वाढा.
हळूहळू ना फुटल.
पण तो 100% त्या पाईपातूनच बाहेर आला असणार.
पुढे
टिफिन बॅग करायचं कप्प्यात.
हा. जरा न्या तिकडे कुठून. अरे ते आमची बॅग आहे, खतरनाक
हे काय तेव्हा तात्पुरतं केलेलं असल.
हा
हे बाई, इथं तुम्हाला देतो.
हा, राम. हाच पाईप आहे ना तो?
पण पाणी कसं बाहेर येणार? पाणी टाकू राहिले सर.
पावर पाणी चालू आहे का?
चालू आहे सर, पाणी टाकले त्याच्यात.
एवढं नाही हाताच्या घालून.
पाणी आलं.
पाणी टाकू राहिले सर.
धर.
जाऊ
काढायचं नाही, फक्त धरायचं फक्त इतकं.
कुठं गेला?
मुलं म्हणते या साईडला गेला, मला काय दिसलं नाही.
अहो, त्यांना दिसला असं. मगाशी पण पोरांनीच पाहिलं होतं आधी.
धर, याचा व्हिडिओ करता येईल की.
मोकळच खड्ड आहे. या बाजूला गेला असेल बघ तो.
कोणत्या बाजूला गेला रे? ओमला बोलो बरं.
मॅडम, तिकडे
हा, कुठं?
इकडे गेलाय, इकडे.
इथं असं म्हणलं ना
खाली मोठा असेल.
इकडं कायच काय?
इथं नाही आणि ते या भीतीच्या कोपऱ्यात असून
आज खाली.
कुठं वेळ आहे?
पाणी कसं काय येणार पण?
पाणी सोडलंय का त्यांनी?
चालू आहे पाणी सरदार, दोन चार पातेले वतलेत.
पाणीच आहे ना इथं सर्व बघ.
दुसरं कुठं एखादं छिद्र आहे काय? काय नाही. सर, पाणी बाहेर येत नाही हो. पाणीच आहे ना बाहेर. काय माहित. कोरडा झालाय.
नाही नाही, याच्यात पाणीच नाही येत.
पाईप नाहीच नसेलच मग.
इकडून असेल या बाजूनी मग पाईप.
इकडून?
हा, गोर म्हणतात ना तिकडे गेला म्हणल्यावर.
तो पाईपच नसेल हो का?
हा, तिथे बॉक्स आहे ते काय?
खाली खाली मोठा असेल.
हा, खाली आहे बघ पाईप.
तुम्ही हातानेच काढताय ते.
त्यांना काय सांगत नाही.
त्यांना पाण्यात होता ना, ते पाण्यात घालून वरती काढला.
त्यांना तीन वेळा डसेल. त्यांना तीन वेळा डसेल.
कोणाला?
त्यांना.
खोरं आहे का?
खोरं आहे का रे? खोरं आण बरं.
आंध्र पोरं, वाम्या. पोरं आण होय.
हा, आहे आहे, एक मिनिट.
इथून नाही जाणार.
इथून नाही जाणार. छोटे देऊ का हे? मोठं लागल. मोठे अंडर जाणे घेऊन बाहेरून, बाहेरून नाही घेऊन.
हा.
तुमच्या घरी नाग होता ना?
तुमच्याकडं?
पाणीच येत नाही सर त्या पाईपातून.
हा, त्यांच्या ते घराच्या पुढे एक दुसरं घर आहे आजींचं, तिथं नागच होता.
कोणत्या या?
खाली टाकी असेल ना.
स्टॉप कर थोडं, पॉज कर, पॉज.
आता नाही वाटेड झाला काय नाही होत मला वाटतं, आहे ना?
हा.
गायब झाला असं वाटतं. मोकळी जागा सापडली असेल.
दुसरं एखादं छिद्र असणार आहे ज्या अर्थी तो खाली गेला ना. तुमचं काय काम आहे रे?
मोकळी जागा सापडली असेल ना, फरार झाला असेल.
त्या पाईप म्हणून इकडे पाणी आहे ना म्हणलं, दुसरा पाईप असेल कुठं मग?
काय माहिती.
आता म्हणजे पाईप टाकेले का पाकेले नव्हते?
म्हणजे तू पाणी मध्ये राहा.
अहो, पण ते पाईपातून पाणी येणार बाहेर. दुसरा पाईप आहे काय काय?
मॅडम, पाईप 100% दुसरा असायला हवा.
अहो मॅडम, इथे टाकी असेल.
कुठं?
खाली खाली बॉक्स निघू राहिलं, बॉक्स निघू राहिलं खाली मॅडम तिथे.
ते अख्खं मोकळंच आहे.
हा, सर म्हणतात खाली टाकी असेल, त्याच्यात गेला जात असेल पाणी. आता हे ना खूप जुनं आहे. जर्मनचे राष्ट्राध्यक्ष आले होते ना, त्यांच्यासाठी बनवलेले होते.
हा, त्याला आता 10 एक वर्ष होते.
जास्त.
जास्त झाले.
आम्हालाच आलेले 7 वर्ष झाली, मग ते जवळजवळ 20 एक वर्ष झाले असतील.
हा,
मग त्याच्यामुळे आम्हाला पण काही कल्पना नाही ना त्याच्या टाकी कुठं, पाईप कुठं काय.
मग आता नेमका नक्की सापच पाहिला का दुसरं?
नाही नाही, पाहिलं असेल, कारण मगाशी पण मुलांनी साप पाहिला होता तो. नंतर आम्ही येऊन पाहिला होता सर, आम्ही नंतर आलो.
खाली बॉक्स आहे सांगा तिथं. निघलं निघलं पाणी.
नाही, ते वाढ दिलं.
कोण आहे तिथं?
सार्थक, पाणी दे.
पाणी आण इकडं.
छिद्रात गेला म्हणल्यावर इथं कुठेतरी छिद्र असणार आहे 100%.
मी ज्या वेळेस वीट काढले त्यावेळेस तुम्ही पाहिला का? हा,
नाही अहो, पाहिलं असेल, कारण मगाशी पण आहे ना मुलांनीच पाहिलं होतं आधी.
मी जाऊ शकतो, हे बघ मी.
त्याला पाणीच लागन, पाण्याशिवाय नाही पर्याय. ते पूर्ण खड्डा भरला ना तरच तो.
पूर्ण खड्डा भरला तरच पाणी निघेल ते बाहेर.
हा.
मागाशी दिसला होता.
अय, खाली या.
दिसलं होतं का?
मुलं म्हटलं पाहिलं, पण मला काय दिसलं नाही. नाही, पाणी जर भरलं नाही फुल ते पर कुठेही असला तरी बाहेर येईल.
हा.
त्याचा श्वास हे झाला ना. हो.
पाईप आणावं लागन का?
हा.
पेट्रोल टाकलं तर नाही जमायचं का हो? जाधव, पेट्रोल
नाही, पेट्रोलला आहे ना ते नेमकं कोणत्या बिळात गेलंय आपल्याला माहित नाही ना.
हा,
त्यांना ते काय फक्त सरांना सांगता येईल बुवा. लय दांड काही राव.
नाही, धामीन आहे तसं ते.
नाही, लई मोठं आहे.
10 मिनिट.
सेकंद झाले का?
हा.
ते नळ चालू करा पोरं, मोठं नळ चालू करा फुल.
कुठं होतं रे?
फोटो काय घ्यायचा? फोटो जर पाहिलं तू चाट होशील. हो, एक.
बिळात गेला, इथे याच्यात होता ना यांच्या सरांच्या.
ते बाथरूम मधून आहे ना, शेजारी पाईप राहतो ना, त्याच्यात गेला. पण आता नेमका कोणत्या पाईप मध्ये गेला? तिकडून एक पाईप आहे ना, त्याच्यात पाणी ओतलं तर ह्या बाजूला पाणी येत नाही ना. मग लिंक लागा ना, नेमक्या कोणत्या याच्यात गेला.